आपला अजून एक मुद्दा आपल्याला कव्हर करायचा क्रॉप कव्हर बद्दल.
हा,
त्याबद्दल शेतकऱ्यांचं काय अनुभव किंवा कशा पद्धतीने शेतकरी नियोजन करतात?
शेतकरी बंधूंनो, जसं तेजस सर म्हटले क्रॉप कव्हर म्हणजे आताच्या जे प्रचलित जे काही आता नवीन शेतकरी टोमॅटोमध्ये उतरलेले आहेत किंवा जुने जे शेतकरी आहेत तर नवीन प्रणाली आली आहे की क्रॉप कव्हर. तर क्रॉप कव्हर का महत्वाचं आहे आणि कुठल्या सीझनला आपल्याला क्रॉप कव्हर वापरणं गरजेचं आहे ते आपण समजून घेऊया. क्रॉप कव्हर म्हणजे काय की क्रॉप कव्हर आपण आपल्या शेतामध्ये जे काही आपली काही बेड असेल त्याला पूर्णपणे आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत जो बेड आहे तो पूर्णपणे आपण झाकून घेत असतो. आणि हा सफेद कलरचा जो काही आपण मार्केटमध्ये क्रॉप कव्हर मिळतो याचा उपयोग आपल्या पिकामध्ये काय होत असतो, क्रॉप कव्हर केल्यामुळे जे काही सुरुवातीच्या कालावधीमध्ये जे काही रोग किंवा कीड असेल त्याचा जो काही प्रादुर्भाव आहे तो या क्रॉप कव्हरमुळे आपल्याला कमी प्रमाणामध्ये आपल्या पिकामध्ये येतो. आता हा क्रॉप कव्हर जे आहे ते कधी आपण वापरणं गरजेचं आहे? जर आपण उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये जर टोमॅटोची लागवड करत असाल तर त्यावेळेला आपल्याला क्रॉप कव्हर वापरणं खूप महत्वाचं आहे, खूप गरजेचं आहे.
खूप गरजेचं
याचं कारण असं की त्यावेळेला बाहेरचं जे टेम्परेचर आहे ते खूप म्हणजे उन्हाळ्याच्यामध्ये जवळजवळ 40 ते 50, 42, 43 डिग्रीच्या जर वरती गेलं तर त्याचा विपरीत परिणाम जो आहे तो आपल्या टोमॅटो पिकावर होत असतो. कारण की टोमॅटो पीक जे आहे तो मगाशी आपण चर्चा केली की टेम्परेचरला खूप सेन्सिटिव्ह आहे.
हो
40 डिग्रीच्या वरती जर टेम्परेचर जर आपलं गेलं तर त्या ठिकाणी आपल्या टोमॅटोची वाढ जी आहे ती खुंटणार आहे. तर त्यावेळेला आपल्या ह्या क्रॉप कव्हरची मदत अशी होते की बाहेरचं टेम्परेचर जरी जास्त असलं तरी ते बेडवरचं जे टेम्परेचर जे आहे ते कमी करण्याचं काम जे आहे ते क्रॉप कव्हर त्या ठिकाणी करत असतं.
करतं, बरोबर.
दुसरं जे आहे, जे काही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे काही किडींचा जो प्रादुर्भाव असतो तो ह्या क्रॉप कव्हरमुळे आपण टाळू शकतो.
हो. हो.
म्हणजे जे काही बाहेरून एनर्जी कीड आहे जे आपल्या सुरुवातीच्या लागवड केलेल्या रोपांवर अटॅक करत असते तर ती आपण त्या क्रॉप कव्हरमुळे त्या ठिकाणी टाळू शकतो. आणि एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो व्हायरस आहे, समजा आपण लागवड केल्यानंतर जे बाहेरून येणारे जे कीटक आहे, जे व्हायरसचे ट्रान्समीटर असतात, व्हेक्टर असतात, ते सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर आपण या क्रॉप कव्हरमुळे जर अवॉइड करू शकलो तर निश्चितच व्हायरसचं जे काही प्रमाण आहे ते आपण थोड्याफार प्रमाणामध्ये या क्रॉप कव्हरमुळे टाळू शकतो.
निश्चितच जो मावा कीड खास करून त्रासदायक आहे व्हायरससाठी.
त्रासदायक आहे,
आणि शेतकरी बांधवांनो, आपल्याला अनुभव असेल की आपल्या भागामध्ये जर गव्हाचं लागवड मोठ्या प्रमाणात होत असेल तर ही मावा कीड आपल्याला जरूर जाणवेल. आणि या वर्षीचा जर विचार केला तर गहू प्रचंड मोठ्या प्रमाणात लागवड झालेली, तर मावा कीड हमखास असणार. मावा कीड आपल्या टोमॅटोमध्ये व्हायरस ट्रान्समिशनचं काम करणार, म्हणजे पसरवण्याचं काम करणार. तर मग क्रॉप कव्हरचा जो रोल आहे तर तो तिथं खूप महत्वाचा होऊ शकतो.
महत्वाचा, खूप महत्वाचा आहे.
तर नक्कीच आपण याविषयीची विचार करावा आणि जर आपण क्रॉप कव्हर करू शकलो या कालावधीमध्ये, खास करून गहू निघण्याचा कालावधी किंवा गहू असण्याचा कालावधी, त्यावेळेस मावा कीड तिथे ऍक्टिव्ह असेल तर आपल्याला व्हायरस पासून वाचता येईल. हा एक फायदा झाला. अजूनही काही फायदे याच्यातून होऊ शकतात?
फायदे. आणि दुसरं म्हणजे कसं आहे, जी सेटिंग म्हणजे आता महत्वाचा मुद्दा असतो की वातावरणामुळे जी काही फुलधारणा होणं किंवा फुलाची सेटिंग होणं हा सुद्धा प्रॉब्लेम टोमॅटो पिकामध्ये येत असतो.
हो हो हो
टोमॅटो हे सेल्फ पॉलिनेटेड पीक आहे, म्हणजे त्याला बाहेरून काय वेक्टर येऊन तो पॉलिनेशनची काही गरज नाही, तो सेल्फ पॉलिनेटेड आहे.
बरोबर आहे, गरज नाही,
तर हा जो आपण सुरुवातीला क्रॉप कव्हर जो टाकलाय तो आपल्या फ्लावरिंग स्टेज पर्यंत तो आपल्या पिकामध्ये तसाच ठेवायचा, म्हणजे सेटिंगला जो आहे तो याचा प्रादुर्भाव तुम्हाला त्या ठिकाणी जाणवणार नाही किंवा होणार नाही. तर उन्हाळ्याच्या लागवडीमध्ये तुम्हाला जर क्रॉप कव्हर जर तुम्ही वापरला तर निश्चित हे चार प्रकारचे जे फायदे आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी होऊ शकतात.
होऊ शकत,
पावसाळ्यामध्ये तुम्हाला क्रॉप कव्हरची म्हणजे गरज तेवढी नाही जरी वापर, कारण की पाऊस पडलेला असतो आणि जर आपण क्रॉप कव्हर जर टाकला आणि जर पाऊस पडला तर ते भिजून म्हणजे आर्द्रता वाढण्याची शक्यता त्या ठिकाणी होते आणि जे काही आर्द्रता जर वाढली तर काही फंगल डिसीज किंवा बुरशीजन्य रोग जो आहे तो आपल्या पिकामध्ये वाढायचे चान्सेस त्या ठिकाणी होऊ शकतात.
आर्द्रता वाढेल आणखी.
त्यामुळे तुम्ही पावसाळ्यामध्ये शक्यतो क्रॉप कव्हर अवॉइड करा. उन्हाळ्यामध्ये म्हणजे जे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर त्या ज्या लागवडी आहेत, ज्या आपल्या एप्रिल मे पर्यंत ज्या आपण लागवड करतो त्या लागवडीला तुम्ही क्रॉप कव्हरची जी काही म्हणजे क्रॉप कव्हर जो आहे तो वापर करू शकता.